नमस्कार, घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अंड्यापासून अगदी झटपट आणि पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. त्याकरिता मी इथे घेतलेली आहे तीन अंडी, त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक अशा चिरायच्या आहेत. चला सर्वप्रथम एका भांड्यामध्ये ही अंडी फोडून घेऊयात. मी इथे तीन अंडी वापरलेली आहेत. सर्व अंडी फोडून घेतली. आता यामध्ये चिरलेल्या भाज्या आहेत ते टाकून घेऊया. कांदा, हिरवी मिरची, त्यानंतर टोमॅटो टाकून घेऊया आणि कोथिंबीर. शक्य तितक्या या भाज्या बारीकच चिरायच्या आहेत. त्यानंतर टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे आपल्याला काटा चमचा वापरून हे अंडी छान अशी फेटून घ्यायचे आहेत. काटा चमचा वापरल्यामुळे अंडी छान अशी फेटली जातात. छान असं गरगर या पद्धतीने गरगर असं फिरवून ही अंडी फेटून घ्यायची आहेत. म्हणजेच हे सर्व एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तरी ते छान असं याचं आपण बॅटर बनवून तयार केलेले आहे. त्यानंतर मी इथे वापरत आहे अप्पे पॅन, म्हणजेच अप्प्याचं पात्र. तर ते गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून ते गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण जे अंड्याचं बॅटर घेतलं होतं ते यामध्ये टाकूया. सर्व साच्यांमध्ये अंड्याचं बॅटर भरायचं आहे. अशा पद्धतीने सर्व साच्यांमध्ये आपण अंड्याचं बॅटर भरून घेऊया. आता आपल्याला गॅस आहे तो लो ठेवायचा आहे किंवा मीडियम ठेवला तरी चालेल, जेणेकरून अंडी खाली करपणार नाहीत. मीडियम तर मीडियम गॅस ठेवून ही अंडी खालच्या साईडने छान असं शॅलो फ्राय करायचे आहेत. वरून देखील थोडंसं तेल स्प्रिंकल करायचं आहे. चला अंड्याला जरा पफनेस आलेला आहे, आपण अंडी उलटी करून पाहूया. तर अंडे खालच्या साईडने छान असे तयार झालेले आहेत. आता आपण सर्व अंडे अशा प्रकारे पलटी करून घेऊया. तर ही अंडे पलटी करण्यासाठी तुमच्याकडे जर टूथपिक असेल ती वापरली तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने स्पूनच्या साहाय्याने देखील तुम्ही पलटी करू शकता. तर अंडी इथे तुम्ही पाहू शकता छान असे टम्म फुगलेले आहेत. आता खालच्या साईडने देखील आपण ही अंडी छान अशी शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने देखील अंडे खूप छान असं शॅलो फ्राय झालेले आहे आणि अगदी टम्म देखील फुगलेले आहेत. तर ही अंडी खायला देखील अतिशय पौष्टिक आहेत. तसेच सकाळच्या गडबडमध्ये झटपट असा हा अंड्याचा नाश्ता तयार होतो किंवा कधीही भूक लागली तर पटकन असं बनवता येतो.
तर सर्व अंडे खालच्या साईडने छान असे तयार झालेले आहेत. चला तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हा अंड्याचा झटपट असा नाश्ता म्हणजेच रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही अंडी गरम गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला खायचे आहेत. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.